ज्यांच्या विचारातून स्वराज्याची संकल्पना उदयास आली ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांनी आपल्या उरात स्वराज्याचे देखणे स्वप्न बाळगले त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी स्वराज्याचे देखणे स्वप्न प्रत्यक्षात साकार केले ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हिंदवी स्वराज्याचे रक्षण केले ते स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. नमस्कार मित्रांनो, मी चंदन पवार, उपशिक्षक चोपडा, जागर शिव इतिहासाच्या या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपले एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण शिवचरित्राची प्रस्तावना, शिवचरित्र का ऐकावे का वाचावे, जाधव आणि भोसले घराण्यातील कर्तबगार सरदार जिजाऊ शहाजीराजे यांचा विवाह, जाधव भोसले घराण्यातील वैरकथा, भातवडीची लढाई, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण आणि शिक्षण या माहितीवर आधारित व्हिडिओज पाहिलेत. जर आपण हे व्हिडिओ पाहिले नसतील, ऐकले नसतील तर आपण जागर शिव इतिहासाचा या चॅनलवर जाऊन पाहू शकतात. जर आपणास हे व्हिडिओ आवडले तर जागर शिव इतिहासाचा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आदिलशाही सरसेनापती रणदुल्ला खान व शहाजीराजे इसवी सन 1636च्या पावसाळ्यानंतर कर्नाटकास निघून गेले. तदनंतर बालशिवबा व जिजाऊ शिवनेरीवर आले होते. आजूबाजूचा मुलूख नजरेखालून घालत होते. 6 वर्षाच्या बालशिवबाला आता अक्षर ओळख झाली होती. शहाजीराजे कर्नाटकात गेल्यावर एके दिवशी विजापूरहून शाही मेना व घोडदळासह एक खलिता आला. शहाजीराजांनी पुण्याची जहागीर मिळाली होती. त्यानुसार जिजाऊ व बालशिवबाला शिवनेरीवरून पुण्याला हलवायच्या सूचना होत्या. यासाठी शहाजीराजांनी विश्वासू सरदार दादोजी कोंडदेव यांची नेमणूक केली होती. दादोजी कोंडदेव यांच्यासोबत सरसेनापती मानकोजी दहातोंडे हे देखील होते. शहाजीराजांच्या खलिता आल्यावर 2 दिवसात जिजाऊंनी शिवनेरीवरून पुण्याला जाण्याची तयारी केली. गडावरील सर्व माणसांना जिजाऊंनी बालशिवबाच्या हस्ते बक्षिसे दिली.
शिवाई देवीचे दर्शन घेऊन जिजाऊ बालशिवबासह शिवनेरीहून पुण्याला जायला निघाल्या. जिजाऊ बालशिवबाने दादोजी कोंडदेव यांच्यासह उद्ध्वस्त पुण्यात प्रवेश केला. ढासळलेल्या, जमीनदोस्त झालेल्या वास्तू ठिकठिकाणी पाहायला मिळत होत्या. काही ठिकाणी भग्नवाड्यांचे अवशेष दिसत होते. उद्ध्वस्त झालेल्या त्या पुनवडीवर दादोजी कोंडदेव यांनी शामियाना उभारला. पुणे जहागिरीचा वारस म्हणून बालशिवबाने त्या वास्तूवर दिवा लावला. दिवसामागून दिवस जात होते. शहाजीराजे व जिजाऊ यांचे आधी ठरल्याप्रमाणे रयतेत विश्वास निर्माण होण्यासाठी एखादी मजबूत इमारत बांधावी. स्वतःला राहण्यासाठी पुण्यात जो वाडा बांधावयाचा होता ती जागा जिजाऊंनी झांबरे पाटील यांच्याकडून विकत घेतली आणि भूमिपूजन करून जिजाऊंच्या मार्गदर्शनानुसार बांधकाम सुरू करण्यात आले. 30 फूट उंची, आटोपशीर सदर, राहण्यासाठी प्रशस्त खोल्या, शस्त्रशाळेसाठी तळघर, कचेरीची जागा, दप्तरखाना, पागा, पाण्यासाठी 4 विहिरी असे सोयीयुक्त या वाड्याचे बांधकाम होते. सुरक्षिततेच्या दृष्टीने एकच वाडा योग्य नव्हता, म्हणून पुण्याबरोबर खेडबाऱ्यातही म्हणजे खेडबारे येथे दुसऱ्या वाड्याचे भूमिपूजन करून बांधकाम सुरू झाले. परंतु पावसाळा सुरू झाल्यावर मात्र दादोजींना जिजाऊ व बालशिवबाच्या निवासाची व्यवस्था करणे भाग होते. त्यावेळी शहाजीराजांचे घनिष्ठ मित्र खेडबाऱ्याचे वतनदार बाबाजी रायाजी कोंडे देशमुख यांनी आपल्या वाड्यात जिजाऊ व बालशिवबाच्या राहण्याची व्यवस्था केली होती. खेडबाऱ्याचेच म्हणजेच खेडशिवापूर येथील कोंडे देशमुख घराणे 14व्या शतकापासून प्रसिद्ध होते. कोंडे देशमुख घराण्याचा प्रमुख पराक्रमी पुरुष रामसिंह यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर खेडेबारा मावळातील 42 गावांची देशमुखी वतनदारी मिळवली होती. रामसिंह यांचे पुत्र कान्होजी कोंडे देशमुखही वडिलांप्रमाणेच पराक्रमी होते. त्यांच्या पराक्रमाबद्दल विजापूरच्या आदिलशहाने त्यांना विश्वासराव, सरनाईक व हिसाबदार या पदव्या दिल्या होत्या. शहाजीराजांच्या काळात या घराण्यातील बाबाजी रायाजी कोंडे देशमुख व शहाजीराजे यांच्यात घनिष्ठ मैत्रीचे संबंध निर्माण झाले होते. म्हणून पुण्यातील लाल महाल बांधून होईपर्यंत बाबाजी रायाजी कोंडे देशमुख यांनी आपला स्वतःचा वाडा जिजाऊ व बालशिवबाला राहण्यासाठी उपलब्ध करून दिला होता. याशिवाय खेड शिवापूर येथे जिजाऊंच्या आदेशाने ज्या वाड्याचे बांधकाम चालू होते ती जागासुद्धा बाबाजी रायाजी कोंडे देशमुख यांच्याकडून जिजाऊंनी विकत घेतली होती. खेडेबारे म्हणजे शिवापूर व पुण्यातील वाडे बांधून तयार झाल्यावर गावठाण्यातल्या वास्तू उभारल्या जात होत्या. पुण्याला बांधण्यात आलेल्या वाड्याचे नाव लाल महाल ठेवण्यात आले. पुण्यात आल्यानंतर जिजाऊंची ही पहिली कर्तबगारी होती. 12 मावळातील लोक आपली गाऱ्हाणी तक्रारी घेऊन लाल महालात येऊ लागली. अन्यायाविरुद्ध न्याय मागण्याचे लाल महाल केंद्र बनले. <clears throat> काही दिवसात जिजाऊंचा लाल महाल रयतेचा आधारवड बनला. मुजोरांची अरेरावी, लुबाडणूक, जमीन हडप, बदअमल, वर्षासन, पूजाअर्चा, हक्क पद्धतीचे वाद, खते, अवजारांची मागणी, सारा एक ना अनेक प्रकारच्या तक्रारींमुळे जिजाऊंना रयतेच्या गरिबी दारिद्र्याविषयी कल्पना येऊ लागली. तक्रारींचा न्यायनिवाडा करताना जिजाऊ शिवबाला आपल्या शेजारी बसून घेत असत. दोन्ही पक्षांची तक्रारी ऐकून घेत व सखोल विचार करून योग्य तो न्याय देत असत. स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून जिजाऊ माँसाहेब देखील जगत होत्या. बालशिवबा यांच्याकडे त्या संकल्पित स्वराज्याचा भावी राजा या दृष्टीने पाहत होत्या. त्यांच्या मनामध्ये ही तळमळ असल्याने शिवबावर बालपणापासून त्यांनी त्या प्रकारचे संस्कार करावयास सुरुवात केली होती. शिवबा, आपल्याला राजे व्हायचे आहे, इथल्या गोरगरीब रयतेच्या एका स्वतंत्र राज्याचे राजे, हे त्यांनी शिवबाच्या मनावर अगदी लहानपणापासूनच बिंबवले होते. त्यासाठी त्या बालशिवरायांना थोरामोठ्यांच्या गोष्टी सांगत, रामायण महाभारतातील पराक्रमाच्या कथा सांगत, शहाजीराजांच्या युद्धातील पराक्रम त्यांच्या दृष्टीसमोर आणत आणि त्यांच्याप्रमाणे आपणासही पराक्रमी व्हायचे आहे असे ते बालशिवबाला सांगत असत. गोरगरीब लोकांवर शत्रूंपासून होत असलेल्या अन्यायाबद्दल माहिती देत व त्यांच्या मनामध्ये शत्रूबद्दल सुळाचा अग्नी प्रज्वलित करत असत. याविषयी डॉक्टर आ. ह. साळुंके आपल्या शिवराय संस्कार आणि शिक्षण या पुस्तकात म्हणतात, जागृतीविना जीवनात काही साध्य होत नाही. अर्थात जिजाऊंची जागृती ही स्वराज्य स्थापनेच्या ध्यासामुळे डोळसपणे स्वतःहून स्वीकारलेली कर्तव्यदक्ष आणि विजयोन्मुख जागृती होती. या जागृतीमुळे एका गौरवशाली इतिहासाचा पाया घातला गेला. स्वाभिमानी स्वप्नांची पेरणी केली गेली. एका लावण्यशाली युगाचे प्रवर्तन होऊ लागले. एकीकडून शहाजीराजांना स्वराज्याची पार्श्वभूमी तयार करता आली आणि दुसरीकडून शिवरायांना कर्तृत्वाचा बहार दाखवून स्वराज्याची निर्मिती करता आली. मुठा नदीच्या काठावर वसलेले पुणे हे गाव त्या काळी खूप मोठे नव्हते. लोक पुण्याला पुनवडी म्हणत. शत्रुस्वाऱ्यांनी पुनवडी हे गाव उद्ध्वस्त करून टाकले होते. गावातील मालमत्तेची नासधूस झाली होती. घरे मोडली होती. देवळे पडली होती. शत्रूंच्या भीतीने लोक गाव सोडून पळून गेले होते. शेते ओसाड झाली होती. जंगले वाढली होती. रानात लांडगे माजली होती. पुण्याच्या या दैन्यावस्थेत आदिलशहाचा सरदार मुरार जगदेव कारणीभूत होता. बंड केल्यामुळे शहाजीराजांच्या जहागिरीचे पुणे या ठिकाणच्या वेशी पाडून पेठा लुटल्या गेल्या होत्या. घरेदारे जाळून वाडे जमीनदोस्त झाले होते. मुरार जगदेवने पुनवडी उद्ध्वस्त करून 12 फुटी पहार पुण्यात रोवला होता. त्यावर मोडका झाडू, तुटकी चप्पल, फाटके वस्त्र, जडक्या वस्तू टांगून दहशत निर्माण केली होती. जो कोणी येथे वस्ती करेल त्याचा वंश नष्ट होईल अशी दवंडीही त्याने फिरवली होती. पण जिजाऊ शिवरायांसमवेत जेव्हा पुण्याला आल्या तेव्हा त्यांनी पुनवडीचे पुनर्वसन करायचे ठरवले. ते दिवस मावळखोऱ्यासाठी अतिशय कठीणाईचे दिवस होते. आसमानी सुलतानी संकटामुळे मावळ बेचिराग झाले होते. जुलमी मुस्लिम सुलतानांनी पुण्यावरून म्हणजेच त्यावेळच्या पुनवडीवरून गाढवाचे नांगर फिरवले होते. सर्वत्र काट्याकुट्या व जंगलं माजली होती. लांडगे तर दिवसा गावातून फिरायचे. गावच्या गावे ओस पडली होती. त्यातच दुष्काळाचा मारा झाल्याने लोक अन्न अन्न करत फिरत होते. मोगल फौजा व आदिलशाही फौजांच्या भीतीने लोक रानावनात जनावरासारखे कसेबसे जगत होते. बाल शिवाजीराजे मासाहेब जिजाऊ यांनी पुण्याच्या जहागिरीची जबाबदारी स्वीकारली होती. पुण्याच्या कसबा पेठेतल्या गणपतीने उन्हापावसात कित्येक वर्ष तपश्चर्या केली होती. त्या गणपतीची दुरावस्था पाहून जिजाऊंनी मंदिराचा जीर्णोद्धार करायचे ठरवले आणि मंदिर बांधण्याच्या सूचना देखील दिल्या गेल्या. सर्वप्रथम मासाहेब जिजाऊंनी पंचक्रोशीतील वतनदार, पाटील, देशमुख यांना गोळा करून पुण्यात वस्ती करण्याचे आवाहन केले. पण सुलतानी भीतीपोटी पुण्यात राहायला यायला कोणीही तयार होत नव्हता. म्हणून एके दिवशी जिजाऊंनी बालशिवबाच्या मदतीने मुरार जगदेवने रोवलेली पहार उखडून फेकून दिली. लोहाराला बोलावून लोखंडी नांगर बनवून घेतला. त्या नांगराला जिजाऊंनी सोन्याचा फाळ बसवला. दवंडी देणाऱ्या माणसाला बोलावून रस्त्या रस्त्यावर डफ वाजवत दवंडी देण्यात आली.
सभोवतालच्या मुलखातील रयत गोळा झाली. हजारो शेतकरी बांधव जमा झाले होते. त्या शेतकऱ्यांच्या कोळसे झालेल्या जमिनी आता सोन्याचे बाळसे धरणार होत्या. नांगराचे पूजन केले गेले. त्या नांगराला बैलजोडी लावून बालशिवबाच्या हातून पुण्याची उद्ध्वस्त शापित भूमी सोन्याच्या नांगराने नांगरण्यात आली. जिजाऊंनी आपल्या या कृतीद्वारे धार्मिक व सांस्कृतिक दहशतवाद उपटून काढला. हलग्या, ताशा, ढोल आणि तुताऱ्यांनी आकाश भेदरून गेले. सुख समृद्धीचा संदेश देण्यासाठी शिवबाराजांनी नांगर हातात घेतला. समोर जो जमाव जमला होता त्यात शिवबाच्या वयाची मावळ खोऱ्यातील बरीच मुले होती. मराठे, महार, मांग, रामोशी, लोहार अशा सर्व जातीतील मुले शिवबाजवळ आली. जिजाऊंनी त्या सर्व मुलांना नांगराला हात लावून रेटा द्यायला सांगितले. मुलांनी त्याप्रमाणे कृती केली. यातून जिजाऊंनी एकजुटीचा संदेश दिला. आसपासच्या गावातील लोकांना समजल्यावर त्यांना धीर आला व ते पुण्याला येऊन राहू लागले. जिजाऊंनी ओसाड झालेली शेते हिरवीगार करायचे ठरवले. खावं काय, प्यावं काय, शेतात पेरावं काय असे प्रश्न जनतेसमोर होते. त्यावेळी महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था निर्माण झाली. या संस्थेच्या निर्मात्या संस्थापिका स्वतः माँसाहेब जिजाऊ होत्या. या सहकारी संस्थेने शेतकऱ्यांना बी बियाणे, बैलजोड्या दिल्या. कुणा गरीब शेतकऱ्याला जमिनीचा तुकडा देण्यात आला. ज्यांच्या बाहूत अपार बळ आहे अशांना सैन्यात भरती केले जाऊ लागले. छोटे छोटे जलाशय आणि बंधारे बांधले जाऊ लागले. आंबवडी व पुनवडीचे धरण बांधले. शिवबाराजे व माँसाहेब जिजाऊ यांच्या प्रेमळ मुखातून बाहेर पडणारे शब्द हे कित्येकांच्या सांसारिक जीवनाचे आधारस्तंभ ठरले. जिजाऊंच्या या उदारीकरणामुळे ओसाड पडलेल्या शेतात पेरण्या झाल्या. बऱ्याच वर्षांनी पुण्याच्या वसुंधरेने हिरवा शालू पांघरला. हिरव्यागार पिकांनी शेते बहरली. टपोरी कणसेही आली. पण पाखरे व रानटी जनावरांच्या हैदोसामुळे पिके नष्ट होऊ लागली. शेतकरी हवालदिल झाला. पुन्हा लाल महाली माँसाहेबांकडे जाऊन शेतात उच्छाद घालणाऱ्या रानटी प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी काहीतरी करा असे सांगू लागला. तेव्हा जिजाऊंना वाटले, शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी जगण्यासाठी पिके जगली पाहिजेत. त्यावेळी मावळात जंगली प्राण्यांचा, विशेषतः लांडग्यांचा भयंकर उपद्रव होता. थोडा विचार केल्यावर माँसाहेबांना एक नामी युक्ती सुचली. या युक्तीचा प्रभावी अंमलबजावणीसाठी माँसाहेब जिजाऊंनी जहागिरीतील धाडसी तरुणांना आव्हान केले की लांडगे, तरसे किंवा इतर जंगली प्राण्यांना मारून त्यांचे शेपूट आणून जमा करणाऱ्यास रोख पैशांची इनामे दिली जातील. माँसाहेब जिजाऊंच्या या आव्हानानंतर गावातील तरणीबांड पोरं घराबाहेर पडली व शेतात पहारा देऊ लागली. मारलेलं जनावर धूळ माँसाहेबांना दाखवण्यासाठी आणू लागली. लाल महालात येऊन बक्षिसे मिळवू लागली. माँसाहेबांच्या या युक्तीमुळे पिकांचे संरक्षण तर झालेच, पण गावातील बेकार तरुणांना कामही मिळाले. तसेच स्वराज्य स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या जिगरबाज मावळ्यांची फौजही तयार झाली. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत आपली रजा घेतो आणि थांबतो. जय शिवराय.